किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन मिळण्यासाठी सफाई कामगाराची जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात निदर्शने बुलडाणा जिल्ह्यातील नगरपालिका अंतर्गत असलेल्या सर्व कंत्राटी सफाई कामगारांना किमान वेतन कायद्याप्रमाणे तसेच सी एस आर दराप्रमाणे वेतन देण्यात यावे याबरोबर संबंधित ठेकेदाराचं देयके तात्काळ थांबवण्यात यावे या मागणीसाठी आज मलकापूर बुलडाणा यासह इतर तालुक्यातील सफाई कामगारांनी बुलडाणा जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात निदर्शने केली हे आंदोलन भाजपा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या नेतृत्वात करण्यात आलं आहे तर मागण्याचं निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यात आलंय या संदर्भात मुख्यमंत्री नगरविकास मंत्रापर्यंत भाजपा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी दिली आहे आज अखिल भारतीय सफाई कामगार मजदूर संघटनेच्या वतीने बुलढाणा मलकापूर या ठिकाणचे सफाई कामगार यांचं होत असलेलं आर्थिक शोषण रोखण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं या निवेदनामध्ये या सफाई कामगारांनी नमूद केलंय की नगरपालिकेने जे का सफाई कंत्राटदार नियुक्त केले आहे ते सफाई कामगार अठरा हजारावरती कंत्राटी कामगारांच्या सहा घेतात आणि प्रत्यक्षामध्ये त्यांना फक्त सहा हजार रुपयेच वेतन देतात हे कंत्राटी कामगारांचं आर्थिक शोषण आहे त्यांची आर्थिक पिळवणूक आहे आणि हा सफाई कामगार मूळ सफाई कामगार असून ज्यामध्ये मेहतर समाज मुस्लिम समाज वाल्मिकी समाज जे लोक खऱ्या अर्थाने नाल्या गटारांमध्ये उतरून या ठिकाणी जीवाची परवा न करता आरोग्याची परवा न करता या ठिकाणी साफसफाई करत असतात असा मोठ्या प्रमाणावरती हा वर्ग यामध्ये असून या वर्गाच्या आर्थिक शोषणाच्या बाबतीमध्ये जर जिल्हाधिकारी महोदयांनी आठ तारखेपर्यंत जर संबंधित नगरपालिका आणि कंत्राटदारांना बोलावून जर यांचं आर्थिक शोषण थांबवलं नाही तर संबंधित सफाई कामगार संघटना आठ तारखेपासून बुलढाणा ते मुंबई मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटण्यासाठी या ठिकाणी पायी मोर्चा या ठिकाणी काढणार आहे व पायी मोर्चाच्या द्वारे त्यांचं आर्थिक शोषण कसं होते हे संपूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी सांगणार आहे त्यावर माननीय जिल्हाधिकारी यांनी आता सांगितलंय की मंगळवारी संबंधित सीओ आणि या पदाधिकाऱ्यांना बोलवून ते चर्चा करणार आहेत व यांचं जे आर्थिक शोषण कंत्राटदाराकडून होते आहे त्या बाबतीमध्ये ते निर्णय घेणार आहेत अशा प्रकारची चर्चा नुकतीच आता जिल्हाधिकारी मोदयांशी या ठिकाणी झाली